ज्या ग्रंथानं गेली तीन हजार वर्षाहून जास्त सगळ्यांना भुरळ घातलेली आहे तो ग्रंथ म्हणजे bhagavadgita. तो गीता आहे आणि गीत हे त्यामध्ये इत्यंभूत आहेच. गीत म्हणजे ते गेय आहे. प्रत्येक आचार्यांनी हा ग्रंथ वाचल्यानंतर त्यांच्या हृदयामध्ये आध्यात्मिक रस उचंबळून आल्यामुळे प्रत्येकाने या ग्रंथाचा आस्वाद घेतलेला आहे. एखाद्या जोहऱ्यांनी एखादा हिरा हातात तपासावा आणि आम्ही एखाद्याने हातात हिरा घ्यावा, या दोन्हीमध्ये फरक आहे. आपले आचार्य किंवा संत जे आहेत त्यांनी त्याची जोहऱ्याप्रमाणे परीक्षा केलेली आहे. गमतीचा भाग असा आहे की ग्रंथ एकच आहे, पण ज्यांच्या मतमतांतरामध्ये अतिशय मतमतांतर आहे, फरक आहे, मनभेद नाही आहे पण मतभेद आहे, असे सगळे आचार्य आधारभूत ग्रंथ म्हणून गीतेकडेच पाहतात. मध्वाचार्यांचं द्वंद्व तत्वज्ञान अद्वैताच्या आसपास सुद्धा फटकत नाही. रामानुजाचार्यांचं विशिष्टाद्वैत शंकराचार्यांच्या जवळ जात नाही. वल्लभाचार्यांचा पुष्टी मार्ग इकडे सरकत सुद्धा नाही. आणि या सगळ्यांना अजिबात स्थान न देणारे गौडीय वैष्णव संप्रदायाचे जे आहेत ते तर म्हणतात ही कृष्णाची गीता ह्या अद्वैती लोकांना कळालीच नाही. मतमतांतर असणारे विद्वान आहेत, पण प्रत्येकाला वाटतंय माझं मत या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये आहे, हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य. मग ज्यांनी अहिंसेचा सतत पुरस्कार केला असे महात्मा गांधी सुद्धा म्हणतात की जर मला एखाद्या निर्जन बेटावर सोडून दिलं आणि मला सांगितलं एकच ग्रंथ वाचायला मिळेल तर तो माझा bhagavadgita असेल. या उलट अहिंसेबद्दल हा ग्रंथ नाहीच आहे, तो केवळ कर्मयोगावर आहे असं सांगणारे दिग्गज प्रकांड पंडित आपले लोकमान्य टिळक गीता रहस्यात वेगळंच सांगतात आणि त्यांना खात्री आहे की ते गीतेमध्ये असंच सांगितलेलं आहे. शंकराचार्यांना वाटतं की ते असंच लिहिलेलं आहे, रामानुजाचार्यांना वाटतं की त्याचा अर्थ असाच आहे, आणि वैष्णव संप्रदायाला वाटतं की नाही गीता आम्ही ज्या पद्धतीने सांगतो तीच अंतिम सत्य आहे. जेव्हा एखादा ग्रंथ दैवी स्पर्श झालेला असतो तेव्हा त्याची स्थिती अशी असते. आज ज्ञानेश्वरी डोक्यावरून आणतो आपण, त्याचं कारणच असं आहे की सर्व ग्रंथांच्या शिरी आहे ज्ञानेश्वरी. आणि गीतेचं महत्व कळाल्यामुळंच निवृत्तनाथांनी पहिली विनंती आपल्या शिष्याला केलेली आहे, भावाला नव्हे, शिष्याला केलेली आहे. भावाला केलेली विनंती नंतरची आहे. त्यावेळेला मात्र थोडंसं हितगुज साधलंय आणि माऊलीला म्हणतायत निवृत्तीनाथ की ज्ञानात झालं रे सगळं छान छान लिहून झालं, पण ते भगवद्गीतेचं होतं. कृष्णाने सांगितलं तुझा अनुभव कुठे आहे आणि तो अमृतच आहे, त्याच्याबद्दल काहीतरी लिही ना. मग त्यांनी भाऊ या भूमिकेमधून केलेली विनंती अमृतानुभवानं मान्य केली, पण शिष्य म्हणून केलेली जी विनंती आहे ती ज्ञानेश्वरीने पूर्ण केली. असा bhagavadgita हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे अध्ययन कदाचित बुद्धी कमी असल्यामुळं गेले तीस एक वर्ष मी स्वतः करतो.